Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा शहरात या जोडीचाच बोलबाला, खेचतायत तुफान गर्दी.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
आमचे दिलदार मित्र, नेहमी सर्वसामान्यांसाठी झटणारे विटा शहराचे कर्तव्यदक्ष युवा नेतृत्व माननीय प्रशांत अप्पा कांबळे व माननीय विकास भैया जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या आसमानी,
शुभेच्छुक माननीय ॲडव्होकेट सचिन भैया जाधव, माननीय संजय काका सपकाळ, माननीय संग्राम नाना माने, माननीय शंकर बुधवाणी सर व श्री राजलक्ष्मी मित्र परिवार विटा.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भारी, तेज नवे झळकू दे.
विटा शहराच्या राजकीय व सामाजिक पटलावर अल्पावधीत नावलौकिक मिळवलेले गोरगरिबांचे कैवारी, धडाडीचे युवा नेते माननीय प्रशांत अप्पा कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रशांत अप्पा युवा प्रतिष्ठान विटा, कैलासवासी सुभाषराव क्रीडा व सांस्कृतिक मंडळ विटा.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी.
आमचे धडाडीचे मित्र, नेहमी सामाजिक कामात अग्रेसर असणारे व सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारे युवा नेते माननीय प्रशांत अप्पा कांबळे व माननीय विकास भैया जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संग्राम नाना माने, संस्थापक अध्यक्ष, महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा. खरं तर विटा शहरात गेल्या अनेक वर्षापासून ही जोडी चर्चेत आहे. राजकारणापासून ते समाजकारणात पुढाकार घेणाऱ्या या जोडीने विटा शहरात आपला नाव लौकिक मिळवलाय. ही जोडी आहे प्रशांत अप्पा कांबळे व विकास भैया जाधव यांची. प्रशांत अप्पा कांबळे यांचा वाढदिवस सात जानेवारी रोजी तर विकास भैया जाधव यांचा वाढदिवस आठ जानेवारी रोजी आहे. त्यानिमित्त हे पाहूयात.
विटा नगरपालिकेचे माजी नगरसेवक प्रशांत आप्पा कांबळे यांनी आपले कार्यकर्तृत्व आणि संघटन कौशल्याच्या जोरावर विटा शहराच्या राजकीय व सामाजिक पटलावर अल्पावधीतच नावलौकिक मिळवला. फुलेनगर येथील एका सामान्य मागासवर्गीय कुटुंबात प्रशांत आप्पांचा जन्म झाला. त्यांच्या कुटुंबाला सामाजिक कार्याची परंपरा लाभली आहे. त्यांचे आजोबा सीताराम, वडील विश्वनाथ आणि चुलते गजानन यांचे समाजकारण त्यांनी जवळून पाहिलं. तोच वसा आणि वारसा पुढे चालवत आप्पांची जडणघडण झाली आहे. मागासवर्गीय समाजातील असले तरी अत्यंतिक सुसंस्कृत, हुशार व अभ्यासू असल्यामुळे ते उच्च शिक्षित झाले. वर्गमित्र असणाऱ्या ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्यासारख्या तडफदार नेत्याचे खंदे समर्थक म्हणून ते मागील दोन पिढ्यांप्रमाणेच लोकनेते हनुमंतराव पाटील साहेबांच्या कुटुंबावरती प्रेम करत सामाजिक कार्याला वाहून घेतलंय. त्यासाठी त्यांनी सुभाषराव कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाची स्थापना केली. या मंडळाच्या माध्यमातून फुलेनगरसह विटा शहरातील युवकांचं संघटन केलं. माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्यासह परिवारानेही अत्यंतिक प्रामाणिक आणि कष्टाळू असणाऱ्या प्रशांत आप्पांच्या सामाजिक व्हिजनला पाठबळ देऊन त्यांना प्रत्यक्षात नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली. सन दोन हजार सहाच्या नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक वीस मधून सर्वाधिक मताधिक्य मिळवून निवडून येणारे नगरसेवक म्हणून त्यांना काम करण्याची पहिल्यांदाच संधी मिळाली. त्यानंतर त्यांना पाणी पुरवठा सभापती, आरोग्य सभापती, बांधकाम सभापती यासारखी महत्त्वाची सभापती पदे मिळाली. युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विश्वजित कदम यांनी त्याला युवक काँग्रेसच्या जिल्हा सरचिटणीस पदाची संधी दिली होती. या पदाच्या माध्यमातून दुष्काळ प्रश्नी काढलेल्या पदयात्रेत सक्रिय सहभागी झाले होते. दुष्काळात विद्यार्थ्यांच्या फी माफीसाठी आंदोलन केलं. त्याचा परिणाम म्हणून दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांची फी माफी झाली. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या कांबळे कुटुंबियांचा समाजसेवेचा वसा आणि वारसा जपत प्रशांत आप्पांनी आपल्या प्रभागात आदर्शवत शैक्षणिक सुविधा, अंतर्गत रस्ते, स्वच्छ परिसर, पाण्याची टाकी यासारख्या मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याबरोबरच माघवारीसाठी जाणाऱ्या फुलेनगर परिसरातील वारकऱ्यांच्या मोफत प्रवासाची, जेवण खाण्याची सोय, व्यसनमुक्ती, मुलगी वाचवा, वृक्षारोपण, रक्तदान, आरोग्य तपासणी शिबिरे, महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन, गरीब मुलींच्या लग्नाला आर्थिक व संसारोपयोगी साहित्यांची मदत, शिवकालीन पारंपरिक महाराष्ट्रीयन मर्दानी खेळांच्या स्पर्धांचं आयोजन यासारखे विविध सामाजिक उपक्रम राबवणारे प्रशांत आप्पा हे विटेकरांसाठी खरेखुरे आयडॉल आहेत. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.